आता झाल्यानंतर तसा बघितलं तर पहिलाच माझा जिल्ह्याचा दौरा आहे म्हणून सगळ्या अधिकाऱ्यांना घेऊन बसलो होतो आपल्याला सगळ्यांना माहितीये की गेले मागच्याही टर्म मध्ये आम्ही अनेक काम मार्गी लावण्याचा करता प्रयत्न केला परंतु मध्ये आचारसंहितेच्या काळामध्ये त्याला जरा ब्रेक मिळालेला होता पुन्हा इथले मेट्रोच्या संदर्भातली कामं असतील इथल्या रोडच्या संदर्भातली कामं असतील इथलं ट्रॅफिकचा समस्या आपल्या पुणेकरांना फार बेडसायला लागलेली आहे त्याच्याबद्दल आम्ही सगळ्यांनी ठरवलंय की पंधरा दिवसांनी ठेवले थोडासा वेळ द्या पंधरा दिवसांनी एक मिटिंग लावा त्या मिटिंग मध्ये कोण कोण पोलीस खाता असेल पीएमसी पीसीएमसी सीएमसी वगैरे सगळे बोलून विभागीय आयुक्त कलेक्टर ट्रॅफिकचे प्रमुख असे सगळ्यांना बोलून त्याच्यातनं मार्ग काढायचा बरेचसे लोकप्रतिनिधी पण भेटायला आलेले होते त्यांचे पण काही प्रश्न होते अशा काहींचे पीएमआरडी होते काहींचे काही होते काहींचे काही होते काहींचे विभागीय आयुक्तांची होते कलेक्टरचा चार्ज सध्या का आज त्यांच्या मुली तरी सर्व काहीतरी लग्न झालंय त्याच्यावर सध्या संतोष चव्हाणांच्याकडे चार्ज चार आहे <laughs> <laughs> म्हणून या सगळ्याच सहकार्यांशी चर्चा केली आणि आता सारथीला जरा चाललोय कारण सारथीच्या बद्दल पण काही त्यांचे प्रश्न आहेत ते मला समजून घ्यायचे ते आमच्या नियोजनच्या अंडर येत सारखी त्याकरता ते समजून घ्यायला चाललोय आणि त्याच्यानंतर तुळापूरला पण जाणार आहे त्याच्यानंतर स्तंभ तिथं पण उद्याच्या एक तारखेला गर्दी खूप मोठ्या प्रमाणावर होते जेव्हा संभाजी महाराजांच्या स्मारकाच्या बद्दल मागे स्वतः एकनाथराव शिंदे साहेबांनी भूमिपूजन केलं होतं आम्ही दोघेही उपमुख्यमंत्री त्याला हजर होतो त्याही कामाला थोडीशी आम्हाला गती द्यायची चालना द्यायची तिथं एम एक प्रश्न निर्माण झालेला आहे पण विभागीय आता म्हणले की जाता माझी हॉस्पिटलची आम्ही झाच्यातनं मार्गी काढू म्हणजे मला आयुक्त म्हणले की चर्चा झाली ते म्हणले की ठीक आहे आम्ही तिथून जायला तयार आहे परंतु आम्हाला पर्यायी जागा जर दिली तर आम्ही पर्यायी जागेमध्ये शिफ्ट होऊ आता पाहणी केली एक कशाची तरी टॉयलेटरी यामध्ये बारीक नेमकं कशी होती हे बारीक आम्ही नेहमीच करत असतो पहिल्यांदा बघितलं फारच व्यायाम सकाळी करतो त्याच्यामध्ये नाही तुझं करतो का त्यामध्ये काय झालं काल मी बसणार होतो शंभर बेडचं हॉस्पिटल चाललेलं त्या हॉस्पिटलला कुठल्या टाईल्स त्याला योग्य पडतील पेशंटच्या दृष्टिकोनातनं डॉक्टरांच्या दृष्टिकोनातनं म्हणून तेही ठरवायचं होतं इतर पण काही कामं चाललेली आहेत मग चीफ इंजिनियर अतुल चव्हाणांना म्हणलं की आपण पुण्यातच व्हरायटी पुण्यात जास्त आपल्याला पाहायला मिळते म्हणून बारामतीच्या ऐवजी पुण्यामध्ये व्हरायटी आता तुम्ही बघा बारीक बसून तिथपर्यंत सॅम्पल गेलेले अशा सगळ्या गोष्टी वेळ जातो तुम्ही अनेकांचे प्रश्न सोडवलाय मात्र प्रश्न सोडताना दिसत नाही आताच त्यांनी काही वेळापूर्वी मुख्यमंत्र्यांची भेट घेतली आहे चर्चा आहे ते दिल्लीला देखील जाते दिल्लीला जाणार तुमचा तो पार्टी अंतर्गतला प्रश्न आहे अनेक आमच्या पद्धतीने